हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भावा बहिणींनो? माझं तर जेवण नाही झालं अजून. जम्पर कापू कापू भुसकाट पडलं माझं, जम्पर शिवू शिवू. ढेकर आलाय, तुम्ही म्हणता जेवण केलं या, पण जेवण नाही केलं मी. काल दुपारी जेवण केलंय मी, अजून जेवण नाही केलेलं. तर आज होती सकाळची शाळा पुरीला, आले ते शाळेतून बर का, वाडूच्यान झालं आले ते.
मामांना मावशांना, मम्मी पार सकाळी मशनीवर बसलेली, ती आत्ता उठली.
हा, शिलाई मशीनचं काम चालू राहतं ना माझं सारखं. आणि त्याच्यात कसं आहे, 10 जम्पर शिवलं मी रात्रीपासून आणि 10 कापल्यात.
आम्ही आलतो तेव्हाच कापत होती.
मानपाटी एक झाली, मोडली तशी मी मान, जड होती ना. तर आज शनिवार आमच्या गावचा बाजार असतो या शनिवारचा.
तर मम्मीनी
खायला आणाय सांगितलंय पिलू ताईला. पिलू ताईला लागली गाडी. तसं तर मला जायचं होतं, पण माझा जीव इतका आंबून गेला की मला जायला सुद्धा अवसान नाही. त्याच्यामुळं मग मी म्हणलं अजिबात नाही म्हणलं मी येत बाया, जा म्हणलं तू जाऊन ये जा. पैसे दिले तिच्यापाशी आणि लावली गाडीवर तिला. पुरीला बी लय दिवस झालं खायला नाही आणलं काय बाहेरचं बाजाराचं. मग म्हणलं चला आज हाय जवळ आपलं, तालुक्याला जाणं नाही ना झालं माझं, त्याच्यामुळं तालुक्याला गेल्यावर आणत असते मी त्यांच्यासाठी काय नाही काय. होय, त्यांना माहित आहे.
एक डबा भरून आणते.
तालुक्याला जर गेली ना मी मागचा पुढचा विचार करत नाही भाऊ बहिणींना.
एवढा मोठा पिठाचा डबा भरून आणते
खायला. पण आता काय आहे, मला तालुक्याला जाणं नाही ना माझं, त्याच्यामुळं आहे ना त्यांना खायलाच नाही बऱ्याच दिवस झालं. आपल्या कालवण भाकरीच खाऊन काढते ते दिवस. ती बी आज मला म्हणत होत्या पाणीपुरी खाऊ वाटली, पाणीपुरी खाऊ वाटली मम्मी आण ना पाणीपुरी. म्हणलं अजिबात नाही म्हणलं पाणीपुरी नाही, पाणीपुरी म्हणलं नंतरून आणीन. एकतर म्हणलं बाजार घरात कालवणाला ह्याला काय नाही होत, माझ्याकडे 10-5 रुपये जवळ ती दिल्यात आहे म्हणलं बटाटे फिटाटे पियाला म्हणलं कालवणाला घेऊन ये. आणि म्हणलं ह्यांच्या पाणीपुराला 50-60 रुपये घालवायचं म्हणल्यावर आता काय जोडायचं नाही म्हणलं नंतरून आणीन.
मी म्हणलं होतं की मी म्हणलं मामा मावशांना मम्मी पाणीपुरी सांग ना आणायला. मग मम्मी म्हणली की ना एवढे पैसे नाहीत आपण परत आण. मग मी म्हणलं बरं मम्मी परत आण. तर शिवन्या हीच करायला लागली, म्हणायला लागली मम्मी मला पाहिजेच, मम्मी पाहिजेच.
नाही म्हणलं परत देते आणून. कसं आहे होय भावा बहिणीनं, बाजार ही आणावा लागतो यावं घरात, मग त्याच्यामुळं म्हणलं थांब जरा आणीन की परत लय मोठं गठुडं घेऊन येईन पाणीपुरीचं, भगुला भर घेऊन येईन पाणीपुरी. मग तर झालं ना.
होय भावा बहिणीनं, तर चला आता मस्तपैकी खायला येणार आहे आणि दुपारचा टाइम आहे. मी तर काय जीवले नाही, माझं मला तर चक्कर यायला लागली, पोटात नुसतं ओढून धरलं या. आणि खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नाही चलती तशातली गमत, डोकं फनफन करायला लागलंय, जेवण नसल्यावर होतं तसं. तर मला आता उठू पण वाटत नव्हतं बरं का, पण बळच मी उठली, म्हणलं चला व्हिडिओ पण बनवायचंय, आपलं एक काम आहे त्याच्यामुळं करावं लागतंय काम भावा बहिणींनो. आता पुरीला म्हणलं होतं येताना मला साळतनं भात आणा, तर त्यांनी आणला नाही.
भातच नाही उरून राहिला.
स्वयंपाक नाही केला अजून मी, काय करू वैतागून गेली आम्ही. गुलाबाचं फुल लावलंय. तर चला भावा बहिणीनो, खायला आणल्यावर काय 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 बेत आणणार आहे, म्हणजे आज पुरी खुश आहेत. होय
हम्म.
आज पुरी खुश आहेत.
लय दिवसातून खायला.
पण वाडूच्या ना हट्ट धरला होता त्यांनी मला पाणीपुरीचा, पण म्हणलं नाही पाणीपुरी तुम्ही आज मला मागूच नका, थांबा म्हणलं देते तुम्हाला पाणीपुरी. पण एक ती आता ह्या दोघी समजूतदार आहेत ना, ही काय म्हणतात ही पोरगी अपूर्वा आणि पिया, त्यांना कळतं नाही म्हणलेलं, पण ती शिवण्या आहे ना, नाही मला खायची मला खायचीच करत होती, पण तिला बी गप केली. कुठे गेली शिवण्या?
बाहेर.
बोल बरं तिला.
शिवन्या
ती शिवण्या बारीक आहे त्याच्यामुळे तिला काय नाही होय काय कळत नाही.
इकडे ये.
नाही बसली गप तशी. काल बी गावात पिया चालली तर रडत महाग लागली होती, एक आवाज टाकल्यावर पडली गप.
ती दरवेळेस गावात जायला साठी रडते. <laughs> मोठ्याने भांगा चालू करते.
बघितलं का बघितलं का लुकडा पैलवान, हाडकं ना हाडकं दिसायला लागली.
मम्मी, परत पप्पाला पाणीपुरी आणायला.
हा मग ती तू तुझ्या पप्पाला सांग, मला काय सांगते? रडत बसली काय पाणीपुरीसाठी?
नाही.
हा
तर ती रडायला लागली फार.
आता बाया नवल्याचं कौलं आणि काशाचं काका तीन जागी लावलं बघ आता हे.
रडत असतात का कुठं? परत आणायची ना.
तर आता मस्तपैकी असं खायला येणार आहे आणि झणझणीत चणचणीत आपण खायला खाणार आहे. आलं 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 खायला आलं, पिऊनी आणलं,
ताट आण ताट.
ताटाना ताट. खायला काय काय आणलंय तुम्हाला तर दाखवीनच मी काय काय आणलंय.
मावशी.
आज पुरी पण खुश होतेल्या, बऱ्याच दिवसातनं त्यांच्या मम्मीनी खायला आणलंय या. होय बऱ्याच दिवसातून आणलंय ना खायला, त्याच्यामुळं पुरी पण खुश होत्या.
हम्म.
तर पियाला काय बाजार करायची माहिती नाही भाऊ बहिणींनो. म्हणली मम्मी मला गंडावतेली, म्हणली हाय हे बी पैसे जातेल. तर आता म्हणलं माझं डोकं चालना, म्हणलं काय करावं काय करावं काय करावं. मग नेमका तिचा बाप आला होता रस्त्यानी. मग तिला दिसल्यावर ती म्हणली पप्पा माझ्या संग येता का? मग पप्पा आला की तिच्या संग. ती काय मग गेली. आता तिला काय कधी आपण बाजारला नाही ना नेली, त्याच्यामुळे तिला माहिती नाही बाजार कसा करायचा कसा नाही. आता काय करावं लागेल मला इथून पुढं, बाजारला जाताना कधी पण पियाला परत अपूर्वाला बाजार करायला संघ न्यावे लागते, म्हणजे त्यांना माहिती मिळेल कसा बाजार करायचा कसा नाही. आता मला मी गेली असती बरं का, पण माझं कसं झालंय म्हणजे झंपर शिव शिवून तीन जरा लय डोकन तीन असं वळून धरलेवान झालंय. आणि रात्री पण तसंच झालं, मी जरा काल लय शिनले, शिन आला ना मला, त्याच्यामुळं रात्री मी जेवण नाही केलं. काल मी दुपारा जेवली होती, आज दुपार झाली, म्हणजे किती तासाचा गॅप पडला बघा. मग असंच होतं मला, एकदा जर कामात मी गुंतली ना की मग किती काय झालं तरी मग ते जेवणावर लक्ष दुर्लक्ष ही असं होत चालतं माझं. तर चला मस्तपैकी आता पुरी पण खुश आहेत. शिवण्या थोडी नाराज झाली बरं का, तिचा हट्ट नाही पुरावला ह्याचा पाणीपुरीचा.
पाणीपुरी नव्हती तिथं. गेलता ते माणूस.
शिवण्या नाराज झाली काय, लुडाकली या. ए लुडके उठ, नाही तर एक लाडू सुद्धा द्यायची नाही. उठली का? अय पोरी ये, हिला काय खायला देऊ नका ग. आ? हिला काय सुद्धा खायला देऊ नका, या पोरीला काय सुद्धा खायला द्यायचं नाही.
नाही द्यायची.
तिला माहित आहे आई तिची टाकून खाणार नाही, त्याच्यामुळं ही काय असं आहे. तर चला भाऊ बहिणीनं, मस्तपैकी खायला काय काय आणलंय ती बी तुम्हाला दाखवीन. तर आता स्वयंपाक नाही झाला अजून आमचा, तर स्वयंपाक बी करावा लागेल. कालवणाला म्हणलं आणावं, बटाटे आणल्यात. काय आणलं कालवणाला?
बटाटे.
नुसती बटाटे आणली. त्या का आम्ही बटाटे खाऊन दिवस काढतोय. आणि शिवण्या पिशवी घे.
शिवण्या दी गं ती.
बटाटे खाऊन दिवस काढतोय आम्ही. बटाटे आणल्यात आट्या बाजारात, हे दिसतात का? हे का आपलं बटाट्याचं पाताळ निताळ कालवण चुरून खायला. तरी पिया मला म्हणते की बटाटे घालू घालू आम्हाला जाड करतीस तू. मग आता काय करायचं? जी आय असल तीच आय का आणती घालते, काय करायचं? काय आणायचं दुसरं तरी कालवणाला, सांगा बरं तुम्हीच. आणि पुरी खुशाल मला म्हणतात बटाटा घालू घालू आम्हाला जाड करते. यार तरा शाळेत ना आल्या ते दमून रमून आता. तर चला भावा बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. होय, तोपर्यंत सगळ्यांना
हम्म. बाय.
Bye bye.